नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर मी आज तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये बांगडा फ्राय दाखवते. आणि हे जे बांगडा फ्रायला मी जे वाटण घेतलेलं आहे ते मालवणी पद्धतीचं आहे आणि एकदम सोप्या पद्धतीत आणि एकदम टेस्टी. तर आधी पुढे मी तुम्हाला दाखवते रेसिपी कशी केली आहे ती. तर आधी मी बांगडे घेतलेले आहेत, तर ते मधून असे कापलेले आहेत दोन्ही बाजूने. त्याला मीठ, हळद आणि आगळ लावून असं व्यवस्थित आतमधून आणि एकदम व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि हे 15 मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे किंवा 10 मिनटं ठेवलं तरी चालेल. आणि असं हे व्यवस्थित एकदम असं लावून ठेवायचं आहे, म्हणजे याचा जो हिरमूस वास असतो तो सगळा निघून जातो. तर आता त्याला लावायसाठी जे वरती मसाला लावायसाठी मी तयार करते आहे, तर 1-1.5 चमचा तिखट घेतले, लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, थोडंसं आगळ, मीठ आणि 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. हे सगळं मसाले एकत्र करायचे आणि थोडंसं पाणी शिंपडायचं त्याच्यावर. आणि हा मसाला व्यवस्थित हा बांगड्यांना लावायचा आहे, असं वगैरे असं आतून वगैरे व्यवस्थित बघा, असं मस्त दोन्ही ह्याला लावून घेतलेलं आहे मी. आता ह्याच्या आतमध्ये जे वाटण करायचं आहे, घालायचं आहे ते तुम्हाला दाखवते. तर खोबरं, अर्धा कांदा घातलेला आहे, कोथिंबीर, धने, थोडीशी बडीशेप घातलेली आहे आणि 4-5 लसूणच्या पाकळ्या आणि मेन बेटकी मिरची घातलेली आहे कलरसाठी. आणि हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचे, बारीक पेस्ट करून घ्यायची, पाणी कमी घाला. आणि मग हे बांगड्याला व्यवस्थित आतमध्ये तो मसाला जो बॅटर केलेला आहे तो चांगला व्यवस्थित दोन्ही बाजूनी भरून घ्या. आता वरून क्रिस्पी करायसाठी मी रवा, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, पाव वाटी तांदळाचं पीठ, थोडंसं मसाला घातलेला आहे अर्धा चमचा आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. सगळं मिक्सिंग करून ह्या बांगड्यांना दोन्ही बाजूनी व्यवस्थित दाबून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि मग गॅसवर तवा ठेवून त्याच्यावर तुम्ही हे बांगडे तेल घालून व्यवस्थित असे दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. बघा असे मस्त असे मी भाजून घेतलेले आहेत. बघा किती छान कलरही आलेला आहे आणि मेन वरता आतून शिजले पाहिजे म्हणून चारी बाजूनी व्यवस्थित चांगले असे भाजून घ्या. आता हे तयार आहेत बघा मस्त आणि व्यवस्थित असं बघा, व्यवस्थित थोडंसुद्धा मसाला बाहेर आलेला नाही आहे. आणि हे बघा तुम्हाला दाखवते किती सुंदर असं झालेलं आहे, खायला पण खूप टेस्टी आहे. आणि ह्याच्यात मालवणी वाटण घातल्यामुळे अजून छान लागते. तर नक्की ह्या पद्धतीत करून पहा आणि ही डिश कशी वाटली ती मला सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे.